नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमचा पण आत्तापर्यंत जर तुम्ही कोणता पण केक बस बनवला असेल बनवला असेल जो म्हणा की बिस्किटांचा केक असो, रवा केक असो, कोणताही केक असो, पण तुमच्याकडून आत्तापर्यंत बिघडला आहे का? तर मी पण तुम्हाला दोन मिनटामध्ये माझा केक रवा केक फसलाय कसा तो मी तुम्हाला सांगून जाते. एका ताईचा व्हिडिओमध्ये मी यूट्यूबमध्ये पाहिलं होता आणि संपूर्ण माहिती न दिल्याने किंवा काही टिप्स न दिल्यामुळे माझा केक रवा केक फसलेला आहे, तुम्हाला सांगते. तर एक वाटी बारीक रवा घेतला आणि त्याच वाटीने एक वाटी गरम दूध घेतलं मी. त्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर घेतलेली आहे बघा. अर्धी वाटी साखर घेतली आणि हे मिश्रण मी मिक्सरच्या साहाय्याने व्यवस्थित फेटून घेतलं दोन ते तीन मिनटं बघा अशा प्रकारे, जेणेकरून साखर पण थोडीशी विरघळेल आणि रवा पण छान करून मेल्ट होईल याच्यामध्ये, म्हणून व्यवस्थित मिक्सरच्या साहाय्याने फेटून घेतलं आणि दहा मिनटं भिजवण भिजवण्यासाठी झाकण ठेवून दिलं साईडला. तोपर्यंत काय केलं, ज्या पातेल्यामध्ये मला ज्या भांड्यामध्ये मला केक करायचा होता त्या पातेल्याला मी तेल लावून घेतलं ब्रशच्या साहाय्याने आणि त्याच्यामध्ये थोडासा मैदा पण लावून दिला सांगितल्याप्रमाणे. आणि ह्या पातेल्यामध्ये एक लिटर दूध बसतं, एवढं मोठं पातेलं आहे हे. तर ह्या पातेल्यामध्येच मी केक करणार होते, माझ्याकडे एवढा साईजचा डबा नव्हता. तर चला म्हटलं तोपर्यंत पातेलं रेडी केलं आणि गॅसवरती स्लो गॅसवरती एकदम कढई ठेवली. ज्या कढईमध्ये मी केक बनवणार होती त्या कढईमध्ये मीठ टाकलं आणि मीठ ठेवून झाकण ठेवलं एक दोन मिनटं. तोपर्यंत खाण्याचं फूड कलर वाप वापरणार होती म्हणून फूड कलर घेतला, नारंगी कलर केकसाठी, आणि एक चमचा पाणी आणि थोडासा कलर घेतला, वाटीमध्ये मिश्रण करून घेतला. आता दहा मिनिटानंतर ते बॅटर बघितलं बघा अशा प्रकारे मिक्सरच्या आणि परत मी फेटून पाहिलं तर मिश्रण असं होतं. तर त्यानंतर त्या मिश्रणामध्ये बघा मी सांगितलं होतं त्या ताईंनी तर इनोचा सोडा वापरला होता, पण मी काय केलं, त्यांनी सांगितलं होतं की बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा पण तुम्ही वापरू शकता. तर हे नव्हतं सांगितलं की ते प्रमाण तुम्ही किती ठेवू शकता, किती टाकायचं हे त्यांनी सांगितलंच नव्हतं. तर त्यांनी अख्खी एक इनोची पुडी वापरली होती, पण मी काय केलं, एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा वापरला आणि त्याच्यामध्ये तो खाण्याचा फूड कलर टाकून दिला आणि परत दोन ते तीन मिनटं हे व्यवस्थित मिश्रण फेटून घेतलं. आणि मग काय, ज्या पातेल्यामध्ये मी केक करणार होती त्या पातेल्यामध्ये हे सर्व मिश्रण मी टाकून दिलं बघा अशा प्रकारे. आणि ते पातेलं मी कढईमध्ये, जी कढई आपण गरम होण्यासाठी ठेवली होती गॅसवरती, त्या कढईमध्ये हे पातेलं मी ठेवून दिलं आणि झाकण ठेवून दिलं बघा त्याच्यावरती घट्ट झाकण ठेवलं होतं. तर झाकण ठेवल्यानंतर तीस मिनटं असं मी झाकण ठेवून दिलं एकदम स्लो गॅसवरती. तर अशा प्रकारे बघू शकता तीस मिनटानंतर त्या केकचा पूर्ण म्हणजे केक इतका दबला गेला. त्यांनी सांगितलं नव्हतं की रवाचा केक फारच फुगतो, तुम्ही प्रमाण कमी ठेवू शकता किंवा भांडं जे घेणार आहे तुम्ही मोठं वापरा किंवा सोड्याचं प्रमाण इतकं वापरा, कमी वापरा, बेकिंग पावडर वापरा किंवा किती वापरायची ही पण टिप्स त्यांनी दिलेली नव्हती त्या ताईंनी. असो, त्यांची चुकी आहे, त्यांनी महत्त्वाची टिप्स दिलेल्या नव्हत्या. पण तो केक माझा पूर्ण फसला, म्हणजे पूर्ण खराब झाला बघा. अशा प्रकारे केक निघाला तो बाहेर. आणि द पातेलं तर तुम्हाला दाखवण्यासाठी राहिलं नव्हतं, पण मी दाखवलं नाही बघा. अशा प्रकारे पातेलं झालं होतं, ते पूर्ण जळालेलं होतं पातेलं आतून आणि बाहेर पण मिठामध्ये पण काही केक पडलेला होता, त्याचा पूर्ण फेस येऊन.
तर अशा प्रकारे बघा तो केक थंड झाल्यानंतर म्हटलं आता याचा काहीतरी जुगाड करूया. हा केक इतका आहे आणि इतका जर काय म्हणता एक वाटी रव्यामध्ये जवळजवळ अर्धा किलोचा केक तयार झाला आहे, पण तो केक मला काही वाटत नव्हता की फेकून द्यावा म्हणून, वेस्ट जाऊ नये म्हणून मी काय केलं, म्हटलं याचं काहीतरी नवीन बनवूया. तर ते केक थंड झाल्यानंतर मी त्याचा पूर्ण हातापणे अशा प्रकारे बघा भुगा करून घेतला हाताने आणि त्याच्यामध्ये हर्षपचं चॉकलेट सिरप भेटतं ना, ते याच्यामध्ये तीन ते चार चमचे मिक्स करून घेतलं आणि अशा प्रकारे बघा आधी चमच्याच्या साह्याने मिक्स मिक्स करून घेतलं, कारण चॉकलेट हे खूपच चिकट असतं. तर अशा प्रकारे नंतर हाताने मिक्स करून घेतलं बघा. मिक्स करून घेतल्यानंतर पूर्ण एकत्रित करून घेतलं, जेणेकरून व्यवस्थित आपले काहीतरी छोटेसे लाडू म्हणा किंवा बॉल्स तयार होतील. अशा प्रकारे पूर्ण मी एकत्रित करून घेतलं बघा. त्यानंतर चिकटपणा थोडासा कमी वाटत होता म्हणून अजून थोडंसं चॉकलेटचं सिरप घेऊन याच्यामध्ये अशा प्रकारे हातावरती लाडू वळून घेतले बघा या केकचे. आणि थोडंसं खाऊन पण बघितलं मिश्रण, म्हटलं छान वाटतंय मिश्रण खाण्यासाठी, काही वेस्ट जायला नको, वापर म्हणजे टाकून द्यायला नको आहे, तर काहीतरी बनवूयाचं. तर अशा प्रकारे चार लाडू वळून घेतले मी याचे ह्या मिश्रणाचे आणि खाण्यासाठी तर बरं म्हणजे बऱ्यापैकी खूपच छान लागत होते. तर चार लाडू घेतले, एक वाटी घेतली आणि एका काचेच्या वाटीमध्येच मग मी अशा प्रकारे बघा चॉकलेटचं सिरप घेतलं तीन ते चार चमचे आणि असे चहाचे कप छोटे होते ते पण घेतले. म्हटलं काहीतरी डेकोरेशन छान दिसावं. तर अशा प्रकारे एक लाडू त्या चमच्यावरती घेतला, दोन चमचे घेतले, एका चमच्यावरती लाडू घेऊन तोच लाडू त्या वाटीमध्ये पूर्णपणे चॉकलेट सिरपमध्ये मी बुडवून घेतला. अशा प्रकारे बघू शकता दोन्ही चमच्याच्या साह्याने बुडवून घेतला आणि चमच्यानेच तो लाडू वर काढून घेतला बघा चॉकलेट सिरपमधून आणि अशा प्रकारे त्या चहाच्या कपमध्ये ठेवला. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे सर्व लाडू मी पूर्ण चॉकलेट सिरपमध्ये मी बुडवून घेतले, चारही पण लाडू. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. खाण्यासाठी तर खूपच म्हणजे इतके छान वाटत होते ना लांबून ते, अप्रतिम. पण ह्या रव्या केकचा मी काय जुगाड केला आहे तो तुम्ही बघू शकता. म्हणजे आत्तापर्यंत आता मला तर वाटत होतं की मी हा केक फेकूनच देणार बऱ्यापैकी, म्हणजे याचा काही उपयोग नाही होणार. तर अशा प्रकारे बघा चार क कपमध्ये चार लाडू अशा प्रकारे बसून घेतले आणि त्यावरती थोडीशी डेकोरेशन किंवा फिनिशिंगसाठी थोडंसं अजून चॉकलेट मी लावून घेतलं, चॉकलेट सिरप त्याच्यावरती थोडंसं डेकोरेट केलं आणि अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. अशा प्रकारेच मी काय केलं आहे या बिघडलेल्या केकचा जुगाड केलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी, नक्की आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि संपूर्ण महत्त्वाची टिप्स म्हणजे तुमच्याकडून क तुमच्याकडून पण कधी असं झालं आहे की तुमच्याकडून रवा केक, बिस्किट केक, कोणताही पेक केक जर बिघडला तर संपूर्ण टिप्स माहिती घेऊनच तुम्ही तो केक पूर्ण घरी करा. आणि जरी पण चुकला किंवा तुमच्याकडून बिघडला, फसला तर असा हा केकचा जुगाड मी जसा केला आहे अशी ही रेसिपी नक्की एकदा घरी ट्राय करून बघा. ही खूपच छान होणारी रेसिपी आहे आणि कमी वेळामध्येच झाली बघा. आता वेस्टपासून किंवा टाकून देण्यापेक्षा आपण त्याचं काय केलं आहे नक्कीच बघू शकता तुम्ही. अशीच ही रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.